तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व jay Maharashtra व स्वागत करतो मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपण MSF संदर्भात नवीन नवीन माहिती व अपडेट या ठिकाणी घेत असतो. तर असेच एक नवीन माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगायची मित्रांनो. माहिती सांगण्याचं उद्दिष्ट हेच आहे मित्रांनो की बऱ्याचशा जवानांनी किंवा आपले जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी मला या ठिकाणी कमेंटच्या माध्यमाद्वारे विचारले होते, तर त्या संदर्भातच मी माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर बऱ्याचशा उमेदवारांचा हा एकच प्रश्न आहे की सर, MSFची नवीन भरती प्रक्रिया ही केव्हा राबवली जाणार आहे? म्हणजे मित्रांनो, इथं पुरुष असो किंवा महिला, या दोघांनी मला इथं कमेंटच्या माध्यमाद्वारे विचारले होते की सर, नवीन भरती केव्हा होणार आहे? आता मुंबईचा पेपर पण झाला, त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट पण लागलेली आहे, पण अजून या ठिकाणी MSFची लिस्ट का जाहीर झालेली नाही? तर त्याचीच माहिती या ठिकाणी देणार आहे मित्रांनो. जसं की तुम्हाला आता या ठिकाणी माहितीच आहे, MSFमध्ये भरती म्हणजे आता काही ओपन भरती वगैरे ही काही होत नाही. तर जे आपल्या आता महाराष्ट्रातील, म्हणजे महाराष्ट्रातील जवळजवळ सर्व जिल्ह्यामधून जे वेटिंगवर उमेदवार असतात त्यांना आता MSFमध्ये या ठिकाणी बोलवण्यात येते. पण त्यामध्ये सर्वात जास्त हे जे मुंबई CPला म्हणजेच मुंबई शहरमध्ये जे उमेदवार वेटिंगला असतात, जास्तीत जास्त उमेदवार मुंबई शहरामधूनच या ठिकाणी बोलवण्यात येतात आणि इतर थोडेफार समजा इतर जिल्ह्यातले बी, महाराष्ट्रामधून इतर जिल्ह्यातले बी त्यांनासुद्धा या ठिकाणी बोलवतात. तर आता तुम्हाला माहितीच आहे की मुंबईचा पेपर पण या ठिकाणी झालेला आहे आणि जवळजवळ सर्व जिल्ह्यांची भरती प्रक्रिया ही आता संपलेली आहे. तर मित्रांनो, चिंता करू नका, या ठिकाणी MSFची सुद्धा यादी या ठिकाणी जाहीर होणार आहे. कारण MSFकडे सुद्धा या ठिकाणी नवीन नवीन आस्थापना खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपण त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला इथे माहिती देत असतो. जे डेलीच्या येणारे अपडेट्स आहे किंवा नवीन माहिती असो MSF संदर्भात, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे इथे देतो आणि आतापर्यंत खूप माहिती दिली आहे. <clears throat> तर मित्रांनो, काळजी करू नका, या ठिकाणी लवकरात लवकर MSFची सुद्धा यादी या ठिकाणी जाहीर होणार आहे. याची काही अपडेट आल्यानंतर तुम्हाला ती आपल्या चॅनलवर मिळूनच जाईल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि इथे आपल्याला बऱ्याचशा महिलांनीसुद्धा या ठिकाणी आपल्याला विचारलं होतं की सर, महिलांचीसुद्धा यादी या ठिकाणी लागेल का? तर हो, या ठिकाणी महिलांचीसुद्धा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये गरज आहे. तर इथे पुरुष व महिला दोघांचीसुद्धा यादी या ठिकाणी लागेल. तर काळजी करू नका, या ठिकाणी नवीन भरती प्रक्रिया होणार आहे. भरती प्रक्रिया ही डायरेक्ट ओपन भरती प्रक्रिया होत नाही. तर ते जे उमेदवार पोलीसमध्ये वेटिंगला असतात त्यांचे या ठिकाणी नावे, म्हणजे त्यांच्या नावांची या ठिकाणी लिस्ट काढण्यात येते.
तर तुम्हाला ते कसं समजणार मित्रांनो, वेटिंगमध्ये असल्यावर आम्हाला म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल की या ठिकाणी लिस्ट तयार झाली तर आम्हाला कसं समजेल? त्या ठिकाणी मित्रांनो काळजी करायची गरज नाही. त्या ठिकाणी तुम्हाला टेक्स्ट मेसेज म्हणजे SMS किंवा डायरेक्ट कॉलसुद्धा येतो की आपली महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये सुरक्षा रक्षक या पदावर निवड झालेली आहे. तरी पुढील काही कागदपत्रे संदर्भात जी प्रक्रिया असते ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी मुंबई या ठिकाणी बोलवतात. तर अशा प्रकारे तुम्हाला SMS किंवा कॉल या ठिकाणी करण्यात येतो मित्रांनो. आणि या संदर्भात लिस्ट जाहीर पण होती, आपण ते आपल्या चॅनलवर सुद्धा या ठिकाणी माहिती देत असतो. आणि चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपले टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला सर्व माहिती PDF स्वरूपात त्या ठिकाणी मिळून जाईल, तुम्ही त्यामध्ये ॲड होऊ शकता. तर काळजी करू नका, लवकरात लवकर या ठिकाणी MSFची नवीन भरती होणार आहे आणि जे वेटिंगवर उमेदवार असणार आहेत त्यांना या ठिकाणी 100% बोलवणार आहेत. तर भेटूया नवीन माहिती आल्यानंतर, तोपर्यंत सर्वांना जय हिंद व jay Maharashtra.